भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी चेतन आहिरे. आज आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये आलो आहोत. तर हे मंदिर आहे मालेगाव तालुक्यातील उमराणे या गावातील. उमराणे हे गाव कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तसेच या गावातील हे मंदिर 2024-25मध्ये बनवले गेले आहे. हे मंदिर म्हणजे अतिशय म्हणजे हेमाडपंथी पद्धतीने बनवण्यात आले आहे. नक्षीकाम, त्यात देवदेवतांचे फोटो, असे अनेक वेगवेगळे वस्तू मंदिराला शोभा देत बनवले आहे. तर हे मंदिराचे काम अगदी सुंदर आणि सुशोभित बनवले आहे. तर नक्कीच भेट द्या मित्रांनो या मंदिराला. अजूनही मंदिराचं बरंचसं काम बाकी आहे, तरीही पण हे मंदिर लांबूनच भाविकांचे मन ओढून घेते. तर आपण बघत आहोत शिव मंदिर, अति सुंदर नक्षीकामही अगदी सुंदर आहे. तर नक्कीच भेट द्या या मंदिराला. मंदिराच्या कानाकोपऱ्यात अतिशय सुंदर अशी नक्षीकाम केले आहे आणि मंदिर हे खूप मोठं आणि भव्य असं आहे. तर नक्कीच भेट द्या.